नवापूर रहिवाशांनी राष्ट्रीय महामार्गाचे काम पाडले बंद. नवापूर शहरातून महामार्ग क्रमांक 6चे काम कासवाच्या गतीने सुरू असून या महामार्गाच्या बाजूला अनेक वसाहती आहेत. शहरातून महामार्ग जात असल्याने नवापूर शहरात प्रवेश करण्यासाठी कोणत्याही प्रकारची सोय नसल्यामुळे महामार्ग जवळील वसाहतीतील रहिवाशांनी आज चक्क 3 तास उड्डाणपुलाचे काम बंद पाडून आंदोलन केले. यात महिला व पुरुष मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. 3-4 दिवसांपूर्वी एका गरोदर महिलेला रुग्णालयात नेत असताना पर्यायी रस्ता नसल्याने 2 किलोमीटर फिरून नेत असताना महिलेला आपला जीव गमवावा लागला होता. यामुळे संतप्त नागरिकांनी आज उड्डाणपुलाचे काम बंद पाडले होते. हायवेची उंची वाढविल्याने पावसाळ्यात घरात पाणी जाते. प्रशासन फक्त परिस्थिती पाहून जाते, यावर कोणतीच उपाययोजना करताना दिसत नाही.
गरज आहे, कारण की आमचे मुलं शाळेत जातात आणि खूप मोठा परिसर आहे. भीमनगर आहे, देवळफळी आहे, इस्लामपूर आहे, सुभाषचंद्र नगर आहे, प्रभाकर कॉलनी आहे. सगळे लोक इकडनं रस्त्याने जातात आणि सकाळी मेन तर सकाळी मुलं शाळेत जातात, तर एवढं 4 किलोमीटर फिरून आम्हाला शाळेत.
जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही नॅशनल हायवेचे काम होऊ देणार नाही, असा पवित्रा स्थानिक रहिवासी यांनी घेतला आहे.
शाळेत उद्यापासून मी पाठवणार आहे. तर एवढं दूर मी नाही जाऊ शकत, कारण की मी कामधंदेवाला माणूस आहे. माझी बाई एकटी इकडून एवढं दूर नाही जाऊ शकत. सकाळची शाळा आहे आपली 7 वाजताची. आता हे शिवाजी शाळेमध्ये आमच्या गल्लीमधले 20 मुलं आहे, यांना कुठून जाणार आम्ही आता? एक छोटं तरी बोगदा पाहिजे आम्हाला. मागे बी आम्ही मिटिंग घेतलं तेव्हा बी त्यांनी ऐकलं नाही. पोलीस निरीक्षकनी आम्हाला पण थोडं दमदाट दिलं, आम्ही ते सहन नाही करणार. आता आम्हाला जे पाहिजे ते आम्ही करून घेऊ, आम्हाला हे पाहिजेच बोगदा इथं आमच्या गल्ली. आता मी प्रभाकर कॉलनीमध्ये राहतो.